मणिपूर राज्यामध्ये मागील 75 दिवसा अगोदर आदिवासी समाजाच्या महिलांवर झालेला अत्याचार हा मानवी जीवनाला काळीमा फासणारा आहे. मणिपूरमध्ये महिलांना पूर्ण नग्न करून रस्त्यावरून फिरविले व सामूहिक बलात्कार केला. अनेक काळीमा फासणारे कृत्य नराधम आरोपींनी केलेले आहे. त्यामुळे भारतासाठी ही लाजिरवाणी गोष्ट आहे. भारत मातेचा अपमान झालेला आहे. यावरून स्पष्ट दिसून येते की भारतामध्ये महिला सुरक्षित नाहीत. आया बहिणींची अब्रू लुटल्या जात आहे. शासनकर्त्याच्या नाकर्तेपणाचे हे उदाहरण आहे. यापुढे भारत मातेच्या मुलींची व आईची खुलेआम अब्रू लुटल्या जाऊ नये याकरिता मणिपूर घटनेतील आरोपींना सरसकट फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे नांदगाव खंडेश्वर येथील महिला मुक्ती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
बोलताना एवढंच सांगा वाटते, या घटनेतील जे आरोपी आहेत या आरोपीनं जी काही घटना घडवली फार निंदनीय आहे. महाराष्ट्राला सोडा पण संपूर्ण भारताला लाजवणारी घटना आहे. म्हणून यामधून फक्त एवढाच निष्कर्ष आम्हाला काढता येईल की खरोखर भारतातली महिला सुरक्षित आहे का? कारण शासनाचं जर यांच्यावर दडपण असतं तर या सगळ्या घटना घडू शकलेल्या नसत्या. आणि ताईनं संपूर्ण इत्यंभूत माहिती दिलेली आहे. म्हणून संघटनेच्या वतीनं मी एवढं सांगू इच्छितो की ज्या या घटनेतील जेवढे काही आरोपी आहे या आरोपीला जास्तीत जास्त सजा फाशीची जरी दिली ती तरी ती कमी पडणार आहे आणि यांना फाशीची सजा खरोखर झाली पाहिजे. म्हणून आम्ही महिला मुक्ती मोर्चाच्या वतीनं एवढं सांगू इच्छितो.
अंकुश निमनेकरसह उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.